शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकताच झालेला आहे यावेळी मागील त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिले असल्याचं सांगण्यात आलेलं आहे त्या पंपाचा विमा उतरवण्यात आलेला आहे पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकार उचलेल सर्वाधिक कृषी पंप वितरित झालेला संभाजीनगर हे राज्यातील पहिला जिल्हा ठरलेला आहे येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौरउर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरल्याचं यावेळी महायुती सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांची सुरुवात संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या उपस्थितीत करण्यात आली आहे यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप देण्यात आले आहेत त्या पंपांचा विमा उतरवण्यासोबतच पुढील पाच वर्ष पंपांच्या दुरुस्तीची जबाबदारी देखील सरकारने उचलले छत्रपती संभाजीनगर मध्ये सर्वाधिक सौर कृषी पंप लावण्यात आले आहेत येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे देवाभाऊंच्या भाऊंच्या राज्यात वेगवान निर्णय आणि घडतोय समृद्ध महाराष्ट्र संजय परमार नाशिक न्यूज नाशिक